पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देतो या डाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जुबाळा झुरे झू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जुबाळा झुरे झू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबरे साखर वाटा, जुबाळा झुरे झू. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयानी वाजविली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जुबाळा झुरे झू. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंब नारळ देवाला फोडा. तान्या बाळाची दृष्ट काढा, जुबाळा झुरे झू. सहाव्या दिवशी कल्लीचा वारा, राधा घाली ती कृष्णाला वारा. चला यशोदा आपुल्या घर, जुबाळा झुरे झू. सातव्या दिवशी सटवीचा माल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जुबाळा झुरे झू. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जुबाळा झुरे झू. नवव्या दिवशी नववीचा खंड, तान्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जुबाळा झुरे झू. 10व्या दिवशी दहावीची रात, 33 कोटी देव मिळून येती. उतरून टाकीती माणिक मोती, जुबाळा झुरे झू, जुबाळा झुरे जो जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जुबाळा झुरे झू. 12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधला यशोदा घरी. त्याला लाभली रेशमी दोरी, जुबाळा झुरे झू.
13व्या दिवशी बोलली बाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी. गवळणी संगे लावतो खळी, जुबाळा जुरे जू. 13व्या दिवशी बोलली बाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी. गवळणी संगे लावितो खळी, जुबाळा जुरे जू. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जुबाळा जुरे जू. 15व्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जुबाळा झुरे जू. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जुबाळा झुरे जू. बाळकृष्णाचा पाळणा गाईला, जुबाळा झुरे जू. जो जो रे जो. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी आणि आनंदमय जावो. तो चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.